नमस्कार, मी मृणाल, Mrunalcooking चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. थंडी जवळजवळ संपतच आली आहे, परंतु मला बाजारात आज एक थंडी स्पेशल भाजी दिसली म्हणून मी मुद्दाम आणलेली आहे. मंडळी, तुम्ही ओळखलंच असाल की ही भाजी कोणती आहे. हा आहे नवलकोल. या नवलकोलच्या गड्ड्याला पानं पण असतात, ती पानं चिरून घेऊन भाजीमध्ये घालायची आहेत. नवलकोलाला एका बाजूला जाडसर असं भाग असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो जरा टणक असतो आणि त्यामुळं चिरताना विशेष काळजी घ्यायची आहे. नवलकोलाचं साल पण जाड असतं, ते पण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. मी तीन गड्डे आहेत, त्या तीन गड्ड्यांची सालं काढून घेते आहे. नवलकोलामध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळं हाडांच्या बळकटीसाठी ही भाजी खाल्ली जाते. सी vitamins भरपूर असतं, त्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शिवाय ब्लड प्रेशर आणि वजन नियंत्रणात राहतं. नवलकोलाचे गड्डे मी आता कापून त्याच्या फोडी करून घेते आहे. ह्या फोडी तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे, मर्जीप्रमाणे मोठ्या बारीक चिरून घेऊ शकता. मी मध्यम आकाराच्या नवलकोलाच्या फोडी कापून घेते आहे. आपला नवलकोल चिरून झालेला आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅसवर कढई तापत ठेवली होती आणि त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे. मोहरी तडतडली आहे. जिरं पण घातलेलं आहे. जिरं पण छान फुललेलं आहे. हिंग घालते आहे. हळद घालते आहे. आठ ते दहा कडीलिंबाची पानं घातलेली आहेत. आणखीन अर्धा इंच आल्याचा तुकडा त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, ते मी फोडणीत घातले आहेत. फोडणी छान ढवळून घेते आहे. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, तो फोडणीमध्ये घालते आहे आणि कांदा परतून घेते आहे. फोडणीचा छान खमंग वास सुटलेला आहे. कांदा आपला परतून होत आहे, तो लवकर शिजावा म्हणून मी एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. काश्मीरी लाल तिखट आणि साधा लाल तिखट मिक्स करून मी भाजीमध्ये घातलेला आहे. भाजी परत एकदा परतून घेते आहे. आपला कांदा जवळजवळ शिजलेला आहे.
फोडणीमध्ये मी दोन मोठे टोमॅटो होते त्याची प्युरी करून घेतलेली आहे आणि ती घातली आहे. टोमॅटो कच्चे असल्या कारणानं ही प्युरी आपल्याला चांगली परतून घ्यायची, शिजवून घ्यायची आहे. मिश्रणाचा रंग एकदम सुंदर आलेला आहे. भाजीला आपल्या रंग छान येणार आहे. इथं मी धने पावडर, जिरे पावडर घालून घेतलेली आहे. किचन किंग मसाला घालून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही मसाला घालू शकता. मसाले एकजीव करून घेते आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी गरम पाणी घालून घेते आहे, म्हणजे हे सगळे मसाले त्यांचा अर्क पाण्यात उतरेल. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी फुटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुतलेल्या नवलकोलाच्या फोडी कढईमधल्या मिश्रणात घालून घेते आहे. भाजी ढवळून घ्यायची आहे. ही भाजी शिजण्यासाठी कढईवर मी झाकण ठेवलेलं आहे. त्यावर झाकणावर पाणी घालून घेते आहे, म्हणजे भाजी खाली लागणार नाही आणि हेच पाणी आपल्याला लागलं तर भाजीत घालता येईल. चार मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढून बघते आहे. भाजी आपली शिजत आलेली आहे. उरलेले मसाले आणि जिन्नस मी भाजीमध्ये घालून घेते आहे. मीठ आपण थोडंसं आधी घातलं तर त्यामुळं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. दोन चमचे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. सर्वांची लाडकी कोथिंबीर घालते. कोथिंबीर भरपूर घालायचे. कोथिंबीरमुळं पदार्थाला खूप छान स्वाद येतो. ओल्या नारळाचा चव दोन चमचे घालते आहे. नारळ, शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी घातलेलं आहे, तुम्ही स्किप करू शकता. आपल्या भाजीचा रस थोडा आटलेला आहे आणि मला थोडीशी पातळ भाजी पाहिजे आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि परत दोन तीन मिनिटांसाठी भाजी शिजवून घेते आहे. दोन मिनिटांनंतर मी झाकण काढते आहे.
आपली भाजी छान शिजलेली आहे आणि तिला रस पण छान राहिला आहे. तुम्हाला कोरडी पाहिजे असेल तर कोरडी भाजी करू शकता. थोडासा मी चवीपुरता गूळ घातलेला आहे आणि गूळ सर्वात शेवटी घालायचा आहे, म्हणजे भाजी कडक होत नाही, टणक होत नाही आणि गूळ त्या भाजीमध्ये छान मुरतो. भाजीवर झाकण ठेवलेले आहे दोन मिनिटांसाठी आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. आपली भाजी तयार झालेली आहे, ती मी सर्व्हिंग प्लेटमध्ये काढून घेते आहे. ही भाजी तुम्ही भात, पोळी, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारे नवलकोलची चवदार, थोडाशी वेगळ्या चव, आणखीन वेगळा स्वाद असलेली, वास असलेली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. अशा नवनवीन आणि नाविन्यपूर्ण रेसिपी घेऊन मी परत भेटणारच आहे. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंद लुटा.